उदागीर बाबा महाराज की जय, chatrapatishivajimaharajkijay. उदगीरच्या पावन नगरीमधील उदगीरचे मोठे देवस्थान म्हणजे उदागीरबाबा आणि इथे विशेष म्हणजे भुईकोट किल्ला बी आहे. तर सर्व भाविक भक्तांना या व्हिडिओमध्ये उदागीर बाबाची महापूजा बघायला भेटणार आहे. तर तत्पूर्वी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेट. सद्गुरू उदागीर बाबा महाराज मठ संस्थान समाधी किल्ला उदगीर हे किल्ल्याचं मुख्य द्वार आहे. मित्रांनो, उदगीर खूप पुण्यवान आहे. उदगीरच्या पावन अशा नगरीमध्ये श्री श्री एकशे आठ सद्गुरू हावगीस्वामी मठ आणि उदागिरी बाबा मठ आणि शंकरलिंग मठ असे जत्रा भरणारे मठ आहे. चांगले चांगले मठ उदगीरमध्ये आहेत आणि प्रत्येक म- वर्षी इथे सप्ताह आयोजित केला जातो. प्रत्येक सोमवारी उदागीर बाबाचे दर्शन घेऊन सर्व व्यापारी आणि सर्व लोक आपापल्या कामाला जातात. असं म्हणतात की उदयगीर बाबाला एकदा नवस केला की ते पूर्ण होतं म्हणून. तर मित्रांनो आणि सर्व भाविक भक्तांनो, इथं एक बार अवश्य भेट द्या आणि दर्शन घ्या उदागिरी बाबांचं. उदागीर बाबा की जय.
उदागीरबाबाय नमः. ओम नमो भगवते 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 उदागीरबाबाय ओम नमो भगवते उदागीरबाबाय नमः.
बाबाचे तांबा.
ओम नमो भगवते उदागीरबाबाय नमः. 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 ओम नमो भगवते
उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो भगवते उदागीर बाबाय नमः. ओम नमो.